शेतकऱ्यांसाठी दिवसभराच्या 12 मार्चच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. पाकिस्तान बळकावणार भारताचा कांदा, ग्राहक देश. व्यापाऱ्यांसाठी रमजान महत्त्वाचा. भारतातून तस्करी वाढणार, बांगलादेशात जातोय तस्करीचा कांदा. रब्बी हंगामामध्ये 15,000 मजुरांना काम. जिल्ह्यातील बेरोजगारांचे स्थलांतर थांबले आणि उन्हाळी भात रेवणीला अखेर सुरुवात झाली. ग्रामीण भागातील महिला मायक्रो फायनान्सच्या विळख्यामध्ये अधिक व्याजदराने आर्थिक शोषण, व्यवसायासाठी घेत आहे महिला कर्ज. हरभरा जोरात तर सोयाबीन घरात. सोयाबीन सांभाळणेही पडते शेतकऱ्यांना महागात. सोयाबीनला बाजारभाव नसल्यामुळे शेतकरी अडचणीत. दिल्लीच्या हुकुमशहासमोर झुकणार नाही, जेलमध्ये टाकलं तरी घाबरणार नाही, आमदार रोहित पवार यांचा सरकारला इशारा. कांद्याच्या आवकेमध्ये वाढ, दरामध्ये घसरण. हिरवी मिरची, वाटाणा व गाजराचे भाव तेजीत. हिरव्या मिरचीला मिळतोय 100 ते 150 रुपये किलोचा भाव. कृत्रिम पनवाट्यांना सोलार पंपाने पाणी पुरवठा, वन विभागाचे पाऊल. ऑटोमॅटिक चालणार आता पंप. कृत्रिम पाणीपुरवठ्याने सोलार पंपाने शेतकऱ्यांना पाणी मिळणार. शेतकरी संघटना ही लोकसभेच्या आखाड्यात. स्वतंत्र भारत पक्षातर्फे जाहीर केली शिवाजीराव उंचेगावकरांची उमेदवारी. आज कृषी उत्पन्न बाजार समिती कामठी या ठिकाणी लोकल कांद्याला बाजारभाव मिळाला 2500 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण 2000 रुपये प्रति क्विंटल कांद्याला भाव. आटोपली एकदाची भात रोवणी. 62,000 हेक्टर रोवणी क्षेत्र. उन्हाळी भाताला आता पाण्याची गरज. रस्ता नसल्याने तोडीला आलेला 4 एकर ऊस शेतात उभा. शेतकऱ्यांचा उपोषण, पोलीस बंदोबस्त केली शेतकऱ्यांना मागणी. उन्हाच्या कवलीपणापासून बचावसाठी आता उन्हाळी फळांना ग्राहकांची मागणी. भाजीपाला स्वस्त, खरबूज, टरबूज, अननस, मोसंबी, द्राक्ष बाजारामध्ये उपलब्ध. बीडमध्ये हवामानाच्या संकटामुळे ऊसतोड महिला मजुरावर गर्भाशय गमावण्याची वेळ. प्रसूतीनंतर 5 दिवसांनी मी कामावर परतले. 207 कारखान्यांनी उत्पादित केले 98 लाख टन साखर, तर राज्यात आतापर्यंत 33 कारखान्याचा गाळप हंगाम आटोपला.
निर्यातीच्या जहाजाला 6 तास विलंब, तर केळीच्या दरामध्ये 40% झाली घट. आंध्राच्या केळीचे उत्पादन वाढले. सोलापुरी केळीला 24 रुपयावरून 15 रुपयाचा दर. जिल्ह्यातील 45,000 कुटुंबास मिळणार मोफत साडी, तर रेशन दुकानाच्या माध्यमातून अंत्योदय शिधापत्रिका धारकांना मिळणार हा लाभ. कृषी उत्पन्न बाजार समिती फुलगाव या ठिकाणी कापूस बाजार भाव वाढले. कापसाला भाव मिळाला 8,011 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव. गहू, हरभरा आणि तूर निघाली. आता हंगाम उन्हाळी पिकांचा, तर शेतकरी लागले कामाला. काही ठिकाणी पिके अंकुरली.